Vandre Kurla संकुलात दिनांक तेवीस जानेवारी रोजी शिवसेना शिंदे गटाचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केला. ते म्हणाले की,
जिनके इरादे बुलंद होते हैं वही चट्टानों को गिराते हैं. जिनके इरादे बुलंद होते हैं वही चट्टानों को गिराते हैं और जो तूफानों में पलते हैं वही दुनिया बदलते हैं. आणि म्हणून कुठल्याही खुर्चीपेक्षा आपल्याला स्वाभिमान महत्वाचा. स्वाभिमान बाळासाहेबांनी आपल्याला शिकवलं.
दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाबद्दल एकनाथ शिंदे म्हणाले,
लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
तसंच एकनाथ शिंदे यांनी मंत्री, आमदार आणि खासदारांना आवाहन करत सांगितलं की बाळासाहेबांचे विचार हे किती महत्त्वाचे आहेत. ते म्हणाले,
एक लक्ष एक गोष्ट माझ्या सकट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही आपण आमदार व्हाल, खासदार व्हाल, मंत्री व्हाल, सगळी पदं मिळतील, पण सर्वात आधी तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात हे कदापि विसरू नका. बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांची अवस्था काय झाली बघा. परवाच काहीतरी रामदास भाईंनी कुठेतरी मुलाखतीमध्ये सांगितलं काय अवस्था आहे. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले आज सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची आहे.
दरम्यान उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचा नारा देण्याचे संकेत दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी लगेचच त्याला प्रतिउत्तर दिलं. ते म्हणाले की,
आणि म्हणून आता म्हणाले आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार. स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते आणि या ठिकाणी लढून जिंकण्यासाठी देखील या भुजांमध्ये ताकद लागते आणि घरात बसून लढता येत नाही. तुम लढो हम कपडा संभालते असं बोलून निवडणुका जिंकता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांची मनही जिंकता येत नाही. त्यासाठी कार्यकर्त्याबरोबर रस्त्यावर उतरून काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, त्यांच्या सुखदुःखात समरस व्हावं लागतं, हे करावं लागतं.
दरम्यान मध्यंतरी उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या स्मारकासंदर्भात एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेल्या टीकेला प्रतिउत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले की,
परंतु स्मारकात गेल्यानंतर म्हणाले बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना आम्ही बोलवणार नाही.
खरं म्हणजे जे बाळासाहेबांचे विचारांचे मारक ते काय बांधणार स्मारक, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीस ला सोडण्याचं पाप तुम्ही केलं. आणि म्हणून मी तर सांगतो, त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या स्मारकात जाण्यापूर्वी त्यांनी बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे होती. आम्हाला क्षमा करा, आम्ही चुकलो, परंतु खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी पायी तुडू पायदळी तुडवले त्यांच्याबद्दल काय अपेक्षा ठेवणार?
तसंच उद्धव ठाकरे यांच्या राममंदिरावरील टीकेला प्रतिउत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले की,
अयोध्यामध्ये राम मंदिर झालं एक वर्षापूर्वी, तीनशे सत्तर कलम हटवलं. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमित भाईंनी हे काम केलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं. त्यांना देखील अतिशय खालच्या पातळीवर तुम्ही टीका करताय, खालच्या थरावर जाऊन काय काय बोलताय, याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. पण स्वार्थासाठी ज्यांनी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलंय त्यांच्याबद्दल काय अपेक्षा करणार आपण? आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून या ठिकाणी मतं मिळवली, फेक नरेटिव्हचा कारखाना चालवून मतं मिळवली, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली, तेव्हा सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट, तुमचा स्ट्राईक रेट सगळ्यात पुढे होता. त्यांच्यापेक्षा दोन लाख मतं शिवसेनेला जास्त लोकसभेत मिळाली
दरम्यान विधानसभा निकालाचं विश्लेषण करताना एकनाथ शिंदे म्हणाले की,
आणि या विधानसभेमध्ये त्यांच्यापेक्षा पंधरा लाख मतं या तुमच्या शिवसेनेला मिळाली. तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि वीस जागा जिंकल्या. सत्त्याण्णव जागा लढवून वीस जागा जिंकल्या आणि आपल्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवून तब्बल साठ जागा जिंकल्या. हा दैदिप्यमान विजय आहे. आता सांगा, खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार खरे कोण? मी त्यांना एकच सांगतो, हे जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर शिक्कामोर्तब केलेला आहे. मी एवढंच सांगतो, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी पूरा आसमां बाकी है.
तसेच महापालिका निवडणुकीच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करताना सांगितलं की,
आणि म्हणून हे शिवसैनिक जेव्हा पेटून काम करतील तेव्हा बघा, आता महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, नगर पंचायतीच्या निवडणुका आहेत. मागच्या वेळी ग्रामसभा ते विधानसभा आपण नारा दिला होता, आता महापालिका ते ग्रामसभा आपल्याला काबीज करायच्या आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला असाच लखलखीत विजय मिळवायचा आहे. तो मिळणार, शंभर टक्के नाही दोनशे टक्के मिळणार. गाव तिथं शिवसेना आणि घर तिथं शिवसैनिक हे आपलं मिशन आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सदस्य नोंदणी वाढवा. प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करा. कारण एवढं काम आपण केलंय, तेवढं आपण पोहोचवलं तरी सुद्धा या राज्यामध्ये ऐतिहासिक शिवसेनेची नोंदणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि देशभर शिवसेनेचा डंका वाजला पाहिजे असं काम करा. आज फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरातले शिवसैनिक आज प्रत्येक राज्यामध्ये शिवसेनेची मागणी करताय. हे आपल्यासाठी भूषणावं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला समृद्ध करणारी, मराठी अस्मिता जपणारी, अन्यायाला धुडकावून लावणारी शक्तिशाली शिवसेना उभी करणं हेच आपलं टार्गेट आहे. हे हाच आपला उद्देश आहे. आणि बलशाली शिवसेना हीच बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल आणि तेच खरं बाळासाहेबांचं स्मारक ठरेल.
भाषणाच्या शेवटी एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शेरोशायरी केली. ते म्हणाले,
काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. या जिंदगी तो हर कोई काट लेता है, या जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर कि मिसाल बन जाए.
तरी Savistar Boluya हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.